हा काय आहे रे मुलांनो?
बाण.
हा बाणाची दिशा आता कुठे आहे?
पश्चिम.
हाताने दाखवा बरं कुठे आहे? इकडे आहे, बरोबर आहे ना? मग तुम्हाला या बाणाची दिशा बदलायची. हा, त्याची दिशा आता या बाजूला आहे ना, तर तुम्हाला त्याची दिशा या बाजूला बदलायची. ओके.
हो.
आणि यासाठी तुम्हाला फक्त तीनच काड्या उचलायच्या आहे एका वेळी. म्हणजे एका विद्यार्थ्याला तीन संध्या भेटतील. तीन काड्या उचलायच्या आणि त्याची दिशा बदलायची. बघू बरं कोण आपल्या बुद्धीचा वापर करतो आणि हे काम करू शकतो. हं? चला मग तुम्ही आपली रांग बनवून घ्या. चला अश्विनी, प्रयत्न करता बरं. दोन झाल्या, तीन झाल्या, नाही. चल रिया, तू प्रयत्न कर ग. दोन झाल्या आणि गाड्या.
का बरं तिकडे गेले?
अजून एक उचल बरं.
त्याला मी होऊन जाणार ना साहिल. का बरं? का बरं मग तिकडे जायचं मला चिंता आहे.
इथे शावत नको. इथं पाच होऊन गेल्या ना. कल्याणी, तू पण प्रयत्न कर. दोन काड्या झाल्या. हा, आता शेवटचे एकच. तीन झाल्या, नाही. चल चल नंदिनी, तू पण प्रयत्न कर. दोन झाला हा तुझा. दोन काड्या झाल्या. हा, तीन झाले का? दिशा बदलली का तू? नाही. प्रयत्न कर.
काय तिकडे?
शाबाश. काय दिशा बदलली का?
हो.
हम्म.